नमस्कार, MH 04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य, शिवसेना उपनेते, शिवसेना आमदार रवींद्र फाटक यांचा आज वाढदिवस. संपूर्ण ठाणे शहरात, ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध ठिकाणी रवींद्र फाटक यांच्यावर प्रेम करणारी जी मंडळी आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, यांच्या वतीने अनेक विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले आणि आज सकाळपासूनच ठाण्यात विविध उपक्रम राबवले गेले. या ठिकाणी आपण पाहू शकतो की लब्बैक फाउंडेशन यांच्या माध्यमातून या विभागातील महिला भगिनींना, माता भगिनींना मोफत साडी वाटप या उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी जे आहे ते करण्यात आलेले आहे. शिवसेना आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अकबर सय्यद जे लब्बैक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर स्वतः रवींद्र फाटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपक वेतकर असतील, नम्रताताई फाटक असतील, तसेच मिनलताई संके असतील व अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. राजेंद्र फाटक असतील, अभिजित जाधव असतील, हे सर्वच मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि शहराच्या विविध भागात, शहराच्या कानाकोपऱ्यात सामाजिक उपक्रम जे आहेत ते राबवले गेलेले आहेत. रवींद्र फाटक यांच्या जन्मदिनानिमित्त आपण पाहू शकतो की लब्बैक फाउंडेशन हे नेहमीच सामाजिक उपक्रम या संपूर्ण वागळे विभागात राबवलं जातं. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारं हे लब्बैक फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रम राबवतो आणि आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की शिवसेना आमदार रवींद्र फाटक यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत या ठिकाणी आपण पाहू शकतो की माता भगिनींना जे आहे ते मोफत साडी वाटप, ही जी आहे ते साडीची भेट, एक अनोखी भेट रवींद्र फाटक व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात येते. आपल्याला माहिती असेल, रक्षाबंधन सण देखील जवळ आलेला आहे आणि एका भावाच्या वतीने बहिणीला ही जी आहे की ती एक अनोखी भेट देण्यात येत आहे. संकल्प चौक, या जो संकल्प चौक आहे त्या संकल्प चौकात विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक उपक्रम रवींद्र फाटक असतील, त्यांचा परिवार असेल, शिवसेना परिवाराच्या माध्यमातून राबवले जातात. याच ठिकाणी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव असेल, अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि महिलांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद, हास्य आपण पाहू शकतो की या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अकबरजी, मिनलताई संके, नम्रताई फाटक, अभिजित जाधव हे सगळेच मान्यवर. काय सांगाल, रवींद्र फाटक यांचा जन्मदिन आहे, साडी वाटप या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
भाई, ऐसा है कि रविंद्र फाटक साहब हमारे लिए हमेशा खड़े रहते, गरीबों के लिए खड़े रहते. जो भी समस्या, तकलीफ है, परेशानी है, हमको टाइम देखना नहीं पड़ता. रात में 3 बजे, 2 बजे, सुबह में कभी भी साहब के पास जाए, साहब को फ़ोन करे, लोगों की समस्या पूरी करते. तो आज इतना अच्छा दिन है, 15 अगस्त अपने वतन का, उसके लिए उनका जन्मदिन आता है, तो वो मौके पे हम लोग ने लब्बैक फाउंडेशन की तरफ से सोचे कि भाई साड़ी वाटप का प्रोग्राम रखा जाए, तो वो हिसाब से हमने आज रखे.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी ताई, काय सांगाल? रवींद्र सरांचाच वाढदिवस आहे, काय भावना व्यक्त कराल? साडी वाटप आणि विविध उपक्रम ठाण्यात राबवले जातात. आपण देखील काल शैक्षणिक उपक्रम राबवला होता.
दरवर्षी आपण आपले लाडके आमदार रवींद्र फाटक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. बरेचसे उपक्रम आपण प्रभाग क्रमांक 19मध्ये राबवत असतो. मग ते शालेय वाटप असो किंवा धान्य वाटप असो, साडी वाटप असो, ब्लड कॅम्प्स असो, असे विविध उपक्रम आपण मी व माझी सहकारी नगरसेविका मिनल संके आमच्या माध्यमातून आम्ही करत असतो. व आपले सर्व बाकीचे पदाधिकारी जसं लब्बैक फाउंडेशन आहे, अभिजित जाधव आहे, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे गोष्टी करत असतो. तर मी फक्त एवढंच सांगेन की अशा प्रकारे आमच्या माध्यमातून साहेबांना पण आपल्या नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात येतात आणि एक आशीर्वादही असो. तर मग मी त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
ताई, काय सांगाल? रवींद्र फाटक सरांचा आज वाढदिवस आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरं तर लाडके आमदार, सगळ्यांचे लोकप्रिय असे आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांचा आज खरा वाढदिवस आहे आणि आजचा हा स्वातंत्र्य दिन 78वा स्वातंत्र्य दिन आहे आणि साहेबांचा वाढदिवस आहे. दरवर्षी आम्ही साहेबांच्या वाढदिवसाला विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि आज तर सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. आणि खरं तर आज रायलेश्वर महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तसंच आनंद स्मृती व्यायामशाळा ह्याचंही आपण उद्घाटन केलेलं आहे, नूतनीकरणाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आज लब्बैक फाउंडेशनतर्फे अकबर सय्यद यांच्या मार्फत महिलांना साड्या वाटप आहे. खरं तर महिलांची दिवाळीच आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण, खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मनापासून आभार मानेल. माझ्या प्रभागातल्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहे आणि हळूहळू सगळ्यांना 3000 रुपये जमा होतच आहे. खरं तर साहेबांनी सांगितलेलं आहे की रक्षाबंधनच्या आधी हे पैसे जमा होतील आणि एक ओवाळणी आहे 1500 रुपयाची, तर 2 महिन्याचे असे 3000 रुपये जमा झालेले आहे. म्हणून मी आजच्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांचे पण आभार मानते आणि धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा आमदार रवींद्र फाटक साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.